एक मूर्ख जन्माला आला, कुळाचा नाश होतो. भक्त प्रल्हाद जन्माला आले, कुळाचा उद्धार झाला. दुर्योधन जन्माला आला, कुळाचा नाश झाला. देवाच्या कामी, देशाच्या कामी कोणाला येता येत नाही, त्याला पूर्वजन्मीचं पुण्य लागत. अरे जात न पूछे, पात न पूछे, न पूछे तेरा धर्मा, रब तेनु पूछे बंदे क्या था तेरा कर्मा. फरिश्तों को नहीं मिलता है वो जज्बा इंसानी, नशीबा साथ दे जिनका वही देते है कुर्बानी. असा राजा या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला. अठरा पगड जातीचे मावळे एकत्र करून या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या राजाचं गुणगान करताना शाहीर आई भवानीला वंदन करतो. नमन करून जगदंबे या महाराष्ट्राच्या मातीला ग्रहण लागलं गेलं. मुघलांचं राज्य चालू झालं. निजामशाह, कुतुबशाह, आदिलशाह, शाहिस्ते खान, औरंगजेब, अफजल खान यांना बंद पडायला लागली. स्त्रीची हत्या व्हायला लागली. त्यावेळेस जिजाईला चिंता पडली, काय होणार या देशाचं. आणि जिजाईने काय केलं? जिजाईने नवस भाग केला, जिजाईने नवस भाग केला, ऐसा पुत्र देई देव मला, ऐसा पुत्र देई देव मला.
आणि ती शिवाई देवी नवसाला पावली आणि शिवनेरी किल्ल्यावर एक रत्न जन्माला आलं. हिंदू धर्माचा कैवारी जन्माला आला. अवतार शिवाजीचा झाला, अवतार शिवाजीचा झाला, शिवाजीचा झाला गिरहाजी, शिवाजीचा झाला गिरहाजी, शिवाजीचा झाला गिरहाजी. शिवाजी राजे वयाच्या सोळाव्या वर्षी अंगात रक्त सळसळायला लागलं. अठरा पगड जातीचे मावळे एकत्र करून रायरेश्वराच्या मंदिरात रक्ताचा अभिषेक केला गेला. हिंदवी स्वराज्याची गर्जना झाली. हर हर महादेव, हर हर महादेव. आणि पहिलं तोरण बांधलं तोरणागडाला. शिवाजीच्या पराक्रमाला, शिवाजीच्या पराक्रमाला कैकान पळ काढीचा पळ काढेना गिरहाजी, पळ काढेना गिरहाजी, पळ काढेना गिरहाजी. या शिवाजी राजाचा पराक्रम पाहून कैकान सोडलं प्राणाला, कैकान सोडलं प्राणाला, कैकान बाटलं दिल्लीला, घाट दिल्लीला गिरहाजी, घाट दिल्लीला गिरहाजी, घाट दिल्लीला गिरहाजी. शिवाजी राजे होते कसे म्हणाल, बाळकार छाती पिळदार दंड कपाळी शोभंदा, माता शोभे जटा भार हाती भवानी तलवार, माता शोभे जटा भार हाती भवानी तलवार. आणि या शिवाजी राजाच्या वार्ता दिल्लीला औरंगजेबाला जायला लागल्या. वार्तावर वार्ता दिल्लीला.
आणि शिवाजी राजाला कैद करण्याकरता मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान सोडलं अहमदनगर शहराला, सोडलं अहमदनगर शहराला. पुरंदरचा किल्ला गाठला, किल्ला गाठला दुर्हाजी, किल्ला गाठला दुर्हाजी, किल्ला गाठला दुर्हाजी. त्या पुरंदरावर चढाई केल्या गेली. त्या पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी हातामध्ये नंगी तलवार घेऊन शत्रूवर तुटून पडला. अंगावर वार व्हायला लागले. इंच इंच जखम अंगाला, रक्ताने वीर बघाला. अंगावर झेली वाराला, झेली वाराला दुर्हाजी, झेली वाराला दुर्हाजी, झेली वाराला दुर्हाजी. आणि मुरारबाजी वीरगतीला प्राप्त झाला. तेवढ्यात एक तरुण जागी झाला. लपवून घेतलं खंजराला. मिर्झाचा तंबू गाठला, तंबू गाठला दुर्हाजी, तंबू गाठला दुर्हाजी, तंबू गाठला दुर्हाजी. अंगाला भाले लागल्या गेली, तलवार लागल्या गेली. कोण तू? अरे कोणाचा सैनिक आहे? मी ज्याचा सैनिक आहे ना त्याच्या कीर्ती सार जगतात.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय। भवानी हर हर
झाली तुमची शिवजयंती साजरी झाली. असो, या ठिकाणी आमचे बंबटनगरमधून पवार मामा, म्हाडा कॉलनीमधून सर, कॉलनीतली सर्व मंडळी, आमचे बंबटनगरमधील महिला मंडळ, भजनी मंडळ, परिसरातून आलेले सर्व सर्वांना धन्यवाद देतो. ज्यांनी उत्कृष्ट अशी ऑपरेटिंग केली सूरज, याला तर कोटी कोटी धन्यवाद. इकडे तो हारान रे इकडे. वा वा वा, क्या बात आहे. महाराज स्टेटसला ठेवा, असा ऑपरेटर भेटत नाही. हा भेटत नाही, शेपीला हात लावून देत नाही गडी असं, अजिबात नाही. वा वा वा, धन्यवाद. फार गोड आवाज महाराज तुमचा सुद्धा बरं का. दोघाला धन्यवाद. विनेकरी तर विचारूच नका. हा धन्यवाद सगळ्याला ज्यांनी शूटिंग काढली पूर्ण कार्यक्रमाची.